सिंधुदुर्गच्या प्रतिमेला गालबोट लावू नका, नाहीतर मला विरोधी पक्षात असताना जी वागणूक मिळाली होती त्यापेक्षा चांगली वागणूक तुम्हाला दिली जाईल, असा इशाराच पालकमंत्री मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी विरोधकांना दिलाय. पाहुयात काय म्हणालेत पालकमंत्री नितेश राणे.
पक्षामध्ये राहिलेलो आहे म्हणून विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना कसं वागवलं जातं याचा चांगला अनुभव मला आहे. मला किती प्रेमाने वागवलं गेलं ह्याचा सगळ्याचा अनुभव मला चांगला आहे. म्हणून मी सगळ्या राजकीय किंवा माझ्या प्रतिस्पर्धी पक्षाच्या जे काही विरोधी पक्ष या सरकारचे आहेत त्यांना सांगेन, कोणावरही अन्याय होणार नाही, पण कोणीही जिल्ह्याची शांतता आणि सामान्य लोकांना कोण त्रास देताना दिसेल तर माझ्याबरोबर झालेल्या घटना माझ्या नजरेसमोर आहेत, त्याच्यापेक्षाही चांगला अनुभव तुम्हाला देण्याचा प्रयत्न माझा असेल. या जिल्ह्याच्या प्रतिमेला कोणीही गालबोट लावता कामा नये. साक्षरतेमध्ये आपला जिल्हा फार पुढे होता आहे. सरकार म्हणून या जिल्ह्याच्या विकासासाठी ज्या काही निधीची अपेक्षा असेल ती जास्तीत जास्त निधी, जसं आपल्या रवी चव्हाण साहेबांनी गेल्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या जिल्ह्यामध्ये आणला, त्याच पद्धतीने याही पुढे देवेंद्रजींच्या सरकारच्या काळात पुढच्या पाच वर्षामध्ये जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे जी मदत लागेल, मग केंद्र असो राज्य असो, सगळ्या पद्धतीची मदत, सगळ्या पद्धतीचा किंबहुना जास्तीत जास्त निधी आणण्याचा माझा प्रयत्न असेल. जिल्ह्याच्या विकासासंदर्भात निधी कमी पडून देणार नाही एवढी जबाबदारी माझी असेलच, पण माझ्यासाठी कायदा आणि सुव्यवस्था आणि जनतेची सुरक्षता, जिल्ह्यामध्ये माता भगिनींचा महिलांची लोकसंख्या आहे जास्त आहे, कुठलाही पद्धतीचा गालबोट आमच्या माता भगिनींच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून लागता कामा नये. मटका, जुगार, अवैध दारू, मग ते कोणाच्याही पक्षाचे असतील, माझ्या स्वतःच्याही पक्षाचे असतील तरी पण आम्ही गय करणार नाही. मला ह्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा अवैध धंदे आम्ही चालवून देणार नाही. मग तो वाळू संदर्भात असो काही असो, नियमाला धरून करा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. नियमामध्ये ते बसत असेल आम्ही तुमच्या बरोबर आहोत, पण नियम बाहेर काय विषय असेल तर त्याच्यावर कारवाई होणार.
ते तर तुम्हाला प्रतिबिंब माझ्या कारभारामध्ये निश्चित पद्धतीने दिसेल. म्हणून आज पहिला दिवस आहे, जे काही गोष्टी बोलायच्या होत्या मी आपल्यासमोर बोललेलो आहे. सातत्याने आता पाच वर्ष तुम्हाला माझ्याशीच बोलायचं आहे, माझ्याशीच संवाद साधायचा आहे. आपण सगळ्यांमध्ये अतिशय उत्तम संवाद असला पाहिजे अशा अपेक्षा मी व्यक्त करतो. कुठे चुकलो तो हक्काने सांगा. तुम्ही मला सगळा म्हणजे विरोधी पक्षामध्ये पण बघितलं आहे, आज सत्तेमध्ये बघतात, तुमच्या सगळ्यांमध्ये माझ्यामध्ये अतिशय उत्तम संवाद आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.